नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 31 मार्च 2025, वार आहे सोमवार. तर आज आलेला आहे स्वामी प्रकट दिन. तर सर्वप्रथम सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी प्रकट दिनाची सर्व स्वामी भक्त हे आतुरतेने वाट बघत असतात आणि त्याच्या आधीपासूनच सर्व स्वामी भक्त अनेक सेवा देखील करायला सुरुवात करत असतात. या कालावधीमध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतात. आपल्या ज्या काही अडचणी असतील, संकटं असतील तर त्यामधून आपल्याला नक्कीच मार्ग मिळत असतो. फक्त आपण कोणतीही सेवा करत असताना अगदी भक्तिभावाने सेवा करावी, नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. तर आज स्वामी प्रकट दिनानिमित्त आज आपल्याला स्वामींच्या आवडीचा हा एक नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे आणि अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र देखील बोलायचा आहे. तर तो कोणता मंत्र बोलायचा आहे आणि कोणता नैवेद्य आपल्याला स्वामींच्या आवडीचा अर्पण करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्यावेळी महाराज अक्कलकोटला होते तेव्हा त्यांना बऱ्याचशा गोष्टी या आवडायच्या. तर त्या आज महाराजांना नैवेद्य म्हणून अर्पण करता आल्या तर अवश्य तुम्ही त्यापैकी ज्या जमतील त्या तुम्ही आज महाराजांना अर्पण करा. आज त्यांना त्यांच्या आवडतीचा नैवेद्य दाखवायचा आहे. मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटाळ असेल तर तुम्ही नैवेद्य दाखवू नका. मासिक धर्म असेल तर तुम्ही बाहेरून विकत देखील नैवेद्य आणून तो देखील दाखवू शकता. पण विटाळ आणि सूतक असेल तर तुम्ही नैवेद्य अर्पण करू नका. तर बघा, महाराजांना डाळीच्या पिठाचे लाडू हे खूप प्रिय होते, त्यांना ते खूप आवडायचे. तर त्याचा देखील तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. तर तुम्ही हे घरी तयार करू शकता किंवा बाहेरून विकत देखील आणून त्याचा नैवेद्य अर्पण करू शकतात. त्यासोबतच महाराजांना पुरणपोळी देखील खूप आवडायची, तर ती देखील तुम्ही अर्पण करू शकता. तसेच खीर देखील आवडायची, तर ती देखील तुम्ही कुठल्याही प्रकारची अर्पण करू शकता. तांदळाची किंवा शेवयाची किंवा मखाण्याची देखील खीर तुम्ही अर्पण करू शकता. तर यातील एखादी जरी तुम्हाला जमेल तर ती तुम्ही तो नैवेद्य अर्पण करू शकता. त्यानंतर महाराजांना कांदा लसूण अर्पण करावे का? तर बघा, गुरुचरित्राचे पारायण ज्यावेळेस आपण करत असतो तेव्हा आपल्याला कांदा लसूण हे वर्ज्य करत असतो. पण स्वामीचरित्र सारामृताचे पारायणाची जेव्हा समाप्ती येते तेव्हा कांदा लसूण हा चालतो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा न टाकताही तुम्ही करू शकता. तसेच महाराजांना कांदा भजी ही खूप आवडायची. त्यासोबतच महाराजांना कुरडई देखील खूप आवडायची आणि यासोबतच श्रावणी घेवड्याच्या शेंगा, तर हा नैवेद्य देखील तुम्ही आज स्वामींना अर्पण करू शकता. अगदी तुम्हाला काही नाही जमलं तरीही तुम्ही अगदी वरण भात आणि घेवड्याच्या शेंगा आणि चपाती याचा नैवेद्य देखील दाखवला तरीही चालेल. तर यापैकी काहीही नसेल तरीही तुम्ही दूध साखर किंवा फक्त खडी साखर ठेवली तरीही महाराजांना ती देखील प्रिय आहे, तर तुम्ही ते देखील अर्पण करू शकता. महाराजांना फक्त तुमची भक्ती प्रिय आहे, तुमची सेवा प्रिय आहे. तर आज महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा, तर बघा, नैवेद्याचे ताट हे महाराजांसमोर ठेवायचं आहे. आपल्या उजव्या हातानं त्या ताटाभोवती आपल्याला आधी तो मंडल करायचा आहे. चौकोनी भरीव मंडल करून त्यावरती आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुलसीपत्र ठेवायचं आहे. त्याशिवाय तो नैवेद्य त्यांच्यापर्यंत जात नाही असे म्हटले जाते आणि त्यासाठीच आपल्याला प्रत्येक नैवेद्यावर आपल्याला एक तुलसीपत्र हे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक तुलसीपत्र घ्यायचं आहे, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते ताटाभोवती 3 वेळा फिरवायचं आहे आणि फिरवताना आपल्याला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे 3 वेळा. त्यानंतर तुलसीपत्र महाराजांच्या चरणापर्यंत नेईपर्यंतही आपल्याला काही मंत्र म्हणायचे आहे. तर नैवेद्य ताटापासून, नैवेद्याचा जो ताट आहे तर त्या ताटापासून ते महाराजांच्या चरणापर्यंत आपल्याला हे तुलसीपत्र नेत आपल्याला हे मंत्र म्हणायचे आहेत. तर ताटाभोवती 3 वेळा पाणी फिरवून झालं की त्यानंतर आपल्याला ताटापासून ते स्वामींच्या चरणापर्यंत तुळशीपत्राने पाणी नेत आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा हे म्हणून आपल्याला हातातील तुळशीपत्र हे महाराजांच्या चरणावर ठेवायचं आहे. आणि हे मंत्र म्हणताना आपला हात तुळशीपत्र हातामध्ये घेऊन भातापासून एक वेळा महाराजांच्या चरणांपर्यंत आपल्याला हे तुळशीपत्र लावायचं आहे. त्यानंतर भाजीपासून घ्यायचं आहे आणि प्रत्येक पदार्थापासून आपल्याला हे मंत्र म्हणत असताना प्रत्येक पदार्थापासून हे तुळशीपत्र आपल्या स्वामींच्या चरणापर्यंत न्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला स्वामींना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर अवश्य आज स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्ही महाराजांच्या आवडीचा हा नैवेद्य त्यांना अर्पण करा आणि त्यासोबतच हे मंत्र देखील बोलायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.